नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, तुम्ही पाहत आहात great maharashtra चॅनल आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. आज चॅनलच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही तुमच्या समोर घेऊन येत आहोत एक नवी यशोगाथा. ही गाथा आहे पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असलेल्या आंबळे गावात राहणाऱ्या राजेंद्र बापू फुलपगर या धाडसी शेतकरी बांधवाची. एका बाजूला जग नोकऱ्यांमागे तुटून पडत असताना या शेतकरी बांधवाने मोठ्या हिमतीने नोकरी सोडून शेतीकडे वळण्याचा निर्णय घेतला. दोन हजार ते चार हजार रुपये रोजीने गवंडी काम करणारा हा तरुण एकाएकी शेतीकडे वळला आणि मातीचं काम करण्यातच खरं सुख आहे याची जाणीव त्याला झाली. यूट्यूब सारख्या समाज माध्यमांचा आधार घेऊन शेती करण्यासाठी कोणते पीक निवडावे, ते पीक कसे लावावे, कोणत्या पिकाचा बाजारभाव किती आहे इत्यादी सर्व प्रश्नांची उत्तरे त्यांनी इंटरनेटचा वापर करून स्वतः शोधून काढली आणि कारले पिकाची यशस्वी शेती केली. कारलं हे पीक इतर पिकांच्या तुलनेत वजनाने हलकं आहे. कारले पिकाला बाजारभाव देखील व्यवस्थित आहे. शिवाय कारल्याची विक्री तुलनेने अधिक चांगली होते, त्यामुळे कारले शेती करण्याचा पर्याय योग्य आहे असं मत त्यांनी स्पष्ट केलं. प्रत्येकाच्याच मनात राबणाऱ्या शेतकऱ्याचं एक दयनीय चित्र असतं, तसंच त्यांच्याही मनात होतं. कदाचित जर शेतकरी व्हायचं असेल तर शेतीत दिवस रात्र राबावं लागेल. घरादारापासून खूप लांब राहून ऊन पावसात कष्ट उपसावे लागतील, हाल सोसावे लागतील, ना कधी पुरेसा आराम मिळेल, ना कधी कुटुंबाला वेळ देता येईल, असं सगळं त्यांना वाटत होतं. पण यातलं काहीच घडलं नाही. इतकी वर्ष शेती केल्यानंतर त्यांचं ठाम मत आहे की शेतीचा पर्याय हा नेहमीच नोकरीपेक्षा सोपा आहे. नीट अभ्यास करून शेती केली तर नुकसानीचा धोका कमी आहे. त्यासोबतच नोकरीपेक्षा जास्त आराम आणि नोकरीच्या तुलनेत कमी काम शेतीत करावं लागतं. शेतकरी माणसाला कुटुंबाला देण्यासाठी पुरेसा वेळही मिळतो. शेताचं काम करून माणूस खऱ्या अर्थाने सुखी होतो. बारा तास नोकरी करून दोन पैसे मिळवण्यापेक्षा चार तास मन लावून शेतात काम करावं आणि चार पैसे सहज झोळीत पडून घ्यावे, हा एकच सल्ला राजेंद्र यांनी तरुण शेतकऱ्यांना दिलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया या धाडसी शेतकऱ्याची यशोगाथा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आता शिरूरपासून अठरा ते वीस किलोमीटर अंतरावर आहे. आपण आता पाठीमागं तुम्ही बघू शकता कारल्याच्या शेतीमध्ये आहे. कारले लागवड तुम्हाला करायची असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. सहा वर्ष जे शेतकरी हे कारले लागवड करतात आणि यातून उत्पन्न भेटतंय त्यांना, तर त्यांची आपण मुलाखत घेणार आहे. या मुलाखतीतून तुम्हाला कारले लागवडीविषयी सगळी माहिती भेटणार आहे. तर तरी यासाठी हा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला यातून पूर्ण कारले लागवडीची माहिती भेटेल. तर हे जे शेतकरी आहेत हे पूर्वी असं मजुराने काम करायचे, पण यांची दीड एकर शेती आहे. त्या दीड एकर शेतीमध्ये ते सध्या कारले शेती करतात. प्रत्येक बारा गुंठ्यामध्ये असे तीन तीन प्लॉट त्यांनी पाडलेले आहेत आणि जसं मार्केटचा अभ्यास करून ते हे लागवड करतात. तर साधारणपणे ही जी शेती केली जाते ती त्यांच्याकडून कशी केली जाते, हे असं त्याला जमीन कशी लागते, हे सगळे माहिती जी आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर कारले शेती करायची असेल तुम्हाला तर हा व्हिडिओ तो खूप फायदेशीर तुम्हाला माहितीचा ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला कारले शेतीविषयी अधिक माहिती भेटेल आणि ह्यांचा अनुभव तुम्हाला जाणून घेण्यासाठी त्यामधून माहिती भेटेल. नमस्कार, एकदा नाव आणि पत्ता ॲड्रेस इथला सांगा व्यवस्थित.
नमस्कार. राजेंद्र बापू फुलपगर, राहणार आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हं. हं. बरं, सर्वप्रथम तुमचं ग्रेट महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत.
सो
आता तुम्ही जी ही शेती केलेली आहे ती कधीपासून करता, त्याची या शेतीकडे कसं काय वळाला?
मी सहा वर्ष झाले.
हं.
त्याच्या आधी गौंडी काम करत होतो.
हं.
गौंडी काम सोडून दिलं साहेबांच्या मार्गदर्शनाखाली.
हं. हं.
आल्याच्या नंतर कारली शेतीकडे वळालो.
हं.
कारली शेतीकडे वळाल्याच्या नंतर असं जाणवलं की त्या कामापेक्षा कारली शेती परवडते.
हं. हं.
मग ते कारली शेती करायला लागलो.
हं.
मग कारली शेती करत असताना असा अनुभव आला की आपल्याला तिकडे ते दोन पैसे भेटतात तर आपण घर बसल्या हे दोन पैसे घरीसुद्धा कमवू शकतो.
हं. हं. बरोबर. हं.
मग त्यासाठी कारली शेती करायला लागलो.
आता तुमच्या भागात कांदा शेती केली जाते, ऊस केला जातो, बरेच पिकं वेगवेगळे केले जाते, केळी केली जाते, पण तुम्ही कारलं शेतीच का निवडली?
हे कारले शेती अशी निवडली, दोन महिन्याचा कालावधी लागतो, दोन महिन्यांनी चालू होते आणि वजन हलकं, मार्केटिंग चांगलं आणि विक्री बी व्यवस्थित करता येते.
हं. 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 लगेच विक्री होते.
हां,
बरं, सध्या तुम्हाला किती एकर शेती आहे?
मला दीड एकर शेती,
बरं, त्या जमीन कशी आहे, म्हणजे काळे आहे, मुरमाट आहे?
मुरमाड, तांबट आणि खडवणा टाईप आहे, थोडी निचऱ्याची जमीन आहे.
नीच. बरं, पाण्यासाठी काय नियोजन आहे त्याचं? म्हणजे बोर.
ठिबक, बोर आहे, विहीर आहे, त्या पा शक्यतो बोरचंच पाणी वापरतो.
हं. एन पी माझा एक इंटरव्ह्यू घ्यायचं. आता जो प्लॉट आपण बघतोय, आता आपण ज्या प्लॉटमध्ये आहे तो किती गुंठ्यामध्ये आहे?
हे दहा गुंठ्यामध्ये आहे आत्ता.
ओके, आता साधारणपणे असे किती प्लॉट तुमच्या शेतामध्ये तुम्ही लावता?
आत्ता दोन प्लॉट आहेत.
दोन प्लॉट.
हां, एक बारा गुंठ्याचा आहे, त्याला दोन अडीच महिने होत आले तर चालू होऊन, आणि हा आत्ता चालू झालेला आहे.
किती किती गुंठ्याचे? हं. हं. बरं, आता तुम्ही जे शेती कारल्याची करता त्याची सुरुवातीला लागवड पासून, म्हणजे जमीन हे करण्यापासून ते रोपं लावता का बिया लावता, कसं ती सुरुवात कशी असते?
ते बे लावतो, बे टोकन करतो आम्ही, रोपं नाही आणि बेस लावतो आणि अडीच ते तीन फुटावर लागवड केली जाते आणि त्यानंतर त्याचे सहा दिवसाचा कालावधी लागतो उगवण्यासाठी.
हं. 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 हं.
ते जिथं नाही उगवलं तिथं बी सांधावं लागतं थोडं.
हं. ओके, ही जी व्हरायटी कोणती आहे याच्यामध्ये?
इंडेक्स कंपनीची.
आता हे जे तुम्ही लावलेलं आहे सुरुवातीला, तर ह्याला जी सरी पाडतात ती किती फुटाची असते?
ते मध्ये अंतर पाच फुट रुंदीला ठेवतो हा सरीचं, आणि बेड त्याच्या अंतर्गत, म्हणजे दोन्ही मिळून जर पकडलं तर साडेसात सात फूट होतं ते.
म्हणजे सरीचं. हां, ओके. मग साधारणपणे हे जे बेड तुम्ही पाडता त्या बेडवर किती रोपं लागली लाव लावता सगळी?
कॅमेऱ्याकडे बघून तुमचं तुमचं काम चालू आहे बघा.
सगळे रोपं आता एका बेडला तसा अंदाज नाही येणार, पण अडीच फुटावर जर लागवड केली तर दोनशे फूट जर लांबी जर असेल तर स पंच्याहत्तर ऐंशी बी लागतं त्याला.
हं. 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 ओके. म्हणजे आता सगळे तुम्ही जे लागवड करता, सुरुवातीला जे बेड पाडता, बेड तयार करता, त्याच्यावर काय काय प्रोसेस असते, मल्चिंग पेपर वगैरे काय?
हां. आधी त्याला सरी पाडणं, सरी पाडून शेणखत टाकणं, शेणखताचा एक टेलर लागतो दहा ते बारा गुंठ्याला.
हं. हं. बरं.
शेणखत टाकून भेसळ डोस टाकणं, परत त्याला रोटरून त्याची मशागत आपली सरी रोटरून खत मिक्स करणं, मिक्स केल्याच्या नंतर परत बेड चढवणं, चढवल्याच्या नंतर ठिबक आथरणं, ठिबक चालू करून ओलून घेणं आणि नंतर कागद.
हं. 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 हं, हं. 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 आता तुम्ही जे अ, भेसळ डोस त्यामध्ये टाकता जमिनीमध्ये, त्यात काय काय इन्क्लूड असतं?
आता अठराशे चाळीस घेता घे घेतो, ह्युमिक घेतो,
हं, हं. हं.
एक कॅल्शियम घेतो, म्हणजे असे दोन चार आयटम घ्यायचे आणि मिक्स करून त्याच्यात द्यायचे टाकून.
हं. हं.
सुपर
गोमूत्र वगैरे पण असतं का यामध्ये काय?
गोमूत्र नाही टाकत, पण आपलं शेणखत भरपूर असतं कुजलेलं.
हं. शेण. ओके. आता ते तुम्ही बेड लावून घेता, त्याची जाडी काय असते अंदाजे?
जाडी साडेतीन फुटाची रुंदी धरावं लागते, तेव्हा चार फुटाचा कागद त्याच्यावर बसला जातो.
हं. बरं. मग ते रोपं तुम्ही जे लावता असं त्याचं अंतर काय ठेवता?
अडीच फुट.
आता त्या बेडवरच्या रोपाचं अडीच फुटाचं अंतर असतं.
हां हां हां.
बरं. आता हे लागवड केल्यानंतर किती दिवसांना ही रोपं तयार होतात?
हे सहा दिवसांनी उगवायला तयार होतात आणि दोन महिने कालावधी त्याला साठ दिवस कालावधी लागतो फळे यायला.
हं. हं. बरं. हं.
आणि फळे यायला चालू झालं की मग पुढं चालवणे आपल्या औषध पाणी व्यवस्थित केली फवारणी वगैरे तर ते तीन महिने चालतं, काही वेळेस दोन महिने तर आवरतं, मग आपल्या चालवणे ते.
हं. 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 बरं. आता त्याला ज्या सुरुवातीला तुम्ही रोपं लावता त्याला पाणी किती देण्याची पद्धत कशी असते, किती द्या?
पाणी ह्याला बीड टो टोकन केल्याच्या नंतर बेड वल्ला करून टोकन करतो.
हं.
टोकन केल्याच्या नंतर त्याला तीन दिवसांनी एकदा पाणी द्यायचं.
हं. हं. बरं. हं.
मग उगेपर्यंत परत पाणी द्यायचं नाही.
ओके. हं.
उगवलं की असे कोंब निघतात थोडे थोडे, मग आता ते गुंतलेत किंवा अशी मुदन तयार झाली, मग त्यावेळेस थोडासा गारवा म्हणून पाणी सोडले जातं.
हं. हं. हां. आता हे जे पीक आहे जास्त पाण्यासाठी म्हणजे लागतं ह्याला की दुष्काळी भागात पण येऊ शकतं का?
हे दुष्काळी भागासाठीच पीक मी हे केले, कमी पाण्याचं पीक.
म्हणजे कमी पाण्याचं पीक आहे.
एक तास दीड तास पाणी सोडले की संपला विषय, दोन तीन दिवस त्याच्या पाहावं लागत नाही.
बरं. आता ह्या पिकामध्ये साधारणपणे येणारे जे रोग असतात ते कोणते कोणते असतात?
आता बुरी, डावणी, थ्रिप्स आहे, मावा आहे, तुडतुडे असे रोग असतात त्याला.
हं. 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 आता बरेच मी बघितलेले लोक सांगतात की हे जे पीक आहे त्याला खूप रोग येतात, त्यामुळे हे पीक परवडत नाही असं म्हणतात. तर तुमचं काय मत आहे?
माझं दुमत आहे त्याला. <laughs> कारण काय ह्याच्या फवारण्या आहेत अवेलेबल, ह्याच्या जे फवारण्या घेतो आपण ते अवेलेबल आहेत.
कसं काय, म्हणजे कारण काय? हं. हं.
काय काय तुम्ही त्यासाठी वापरता? मग आता दावणीसाठी तुम्ही काय वापरता, भुरीसाठी काय वापरता?
बुरीसाठी लुना आहे,
हं.
आता रडार म्हणून एक औषध आलेले ते घेतो.
हं. हं.
मेरिऑन आहे, मेरिऑन डावणीसाठी काम करते.
हं. हं.
मेलिडिओ डावणीसाठी काम करतं, बुरीसाठी काम करते ते.
हं. हं.
म्हणजे असे बरेचसे औषध आहेत त्याच्यात.
त्याला तुम्हाला अजून कोण मार्गदर्शन करतं का?
आमचे स्वप्नील गायतडक म्हणून इथे बेशेगिरी ते साहेब मार्गदर्शन करतात.
हं. कृषी केंद्र आहे त्यांचं.
हा, कृषी केंद्र आहे त्यांचं.
ओके. आता तुम्ही ते म्हणता औषध वगैरे तुम्ही त्यांच्याकडून घेऊन फवारता वगैरे, आता बेसिक.
हा, फवारता.
हां, फवारण्याची काय पद्धत असते, कधी कधी फवारता आणि हे रोग कसे करतात तुम्हाला?
हे रोग आहेत ना, सकाळच्या पारी किंवा संध्याकाळच्या पारी हे पाहावं लागतात.
हं. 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 हं.
पानाच्या खालून अशी बुरी आली, हा टिपका पडला पिवळा, ही डावणी आली, ह्याच्या खाली पांढरा टिपका दिसला की बुरी आली.
हं. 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 हं.
हे जर दिसलं असं ह्याला तुडतुडे म्हणतात.
हं. बरं बरं.
पांढरी माशी ती वेगळं असतं ते.
हं, हं.
म्हणजे हे सकाळच्या पारी पाहावं लागतं,
मग तुम्हाला पानावरून अंदाज येतो.
अंदाज येतो, म्हणजे अनुभव आला त्यातला.
बरं. हां. मग आता तुम्ही हे जे पीक घेताय तुमच्या मते परवडत आहे का?
मला चांगल्यापैकी परवडतं वैयक्तिक.
बरं. म्हणजे रोग वगैरे खर्च किती होतो मग साधारणपणे दहा गुंठ्यात?
खर्च तर बारा गुंठ्यामध्ये वीस वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च होतो.
हं. हं.
कुठला औषधं पाणी, खतं पाणी काढणीपर्यंत खर्च होतो टोटल.
लागवडीपासून काढणीपर्यंत जो सगळा खर्च वीस ते प
आणि दीड लाख रुपये मी त्याच्यात कमवतो.
ओके, म्हणजे साधारणपणे दहा गुंठ्यात तुम्हाला एक लाख उत्पन्न भेटते.
एक लाख रुपये उत्पन्न आरामशीर उरतं.
बरं. आता हे जे रोग येतात, आता प आता कारलं वगैरे ते आहे म्हणजे फ त्याला कीड वगैरे लागते का कारल्याला?
कीड लागते ना त्याला, आहेत ना औषधं, सोलमन आहे, आमकं आपलं उलाला आहे, असे कॅब्रेटॉप आहे, अशी प फवारणी घ्यायच्या त्याच्या रोगावरल्या.
हं. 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 बरं. वाढीसाठी कारलं काय करता?
वाढीसाठी कॅल्शियम बोरॉन
हं.
खालून दहा तेरा झिरो पंचेचाळीस सोडले जातं खालून, कॅल्शियम नायट्रेट वगैरे हे सोडावं लागतं त्यांना.
हं. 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 साधारणपणे ह्यातनं निघणारे जे वजन आहे दहा गुंठ्यात किती उत्पन्न मिळतं टनेजमध्ये वगैरे कसं मिळतं?
टनेजमध्ये दहा गुंठ्यामध्ये तुम्हाला सांगू का दोन ते अडीच टनापर्यंत जातात शेवटपर्यंत.
दोन ते अडीच टन.
हां
बरं. म्हणजे कॅरेटनुसार तुम्ही ती हिशोब.
हां, कॅरेटनुसार.
काढणी कशी करता तुम्ही, हाताने करता?
हाताने हाताने
हं. किती वेळ लागतो काढणी करायला साधारणपणे?
काढणी आम्ही दोघं जण जर लागलो तर सहा कॅरेट एक तासभरात निघतात.
हं. निघतात. आता विक्रीनुसार तुम्ही हे पीक घेतलं सांगितलं, तर विक्रीचं मार्केटिंग कसं आहे आणि कसं करता तुम्ही?
हां. विक्रीला मार्केटिंग शिरूरला जातो इथून आमच्या तालुक्याच्या गावाला, तिथं जाऊन त्या कॅरेट उतरवायची.
हं. हं.
गिऱ्हाईकं फिक्स झालेली आहेत सहा वर्षाच्या असल्यामुळं आणि व्हरायटी एकच वापरल्यामुळं गिऱ्हाईकं कायमची फिक्स आहे.
हं. बरं. हं. हं.
तिथं जायचं, ते सांगणार आपल्याला दोन ठेवा, हे सांगणार एक ठेवा, त्या पद्धतीने त्यांची ठेवून द्यायची.
हं. हं. हं.
ते आले की घेऊन जातात.
बरं, सध्या काय रेट मिळतोय मग?
आत्ता सध्या सातशे रुपये रेट आहे का कॅरेटला.
दहा किलोला?
हां, दहा ते अकरा किलो बा फार तर फार.
दहा किलोचं कॅरेट आहे म्हणजे साठ ते सत्तर रुपये किलो मे
सत्तर रुपये किलो आत रेट पडतोय.
सध्या रेट आहे. बरं, आता हे घेऊन कसं जाता मग तिथं?
गाडीवरती, मोटरसायकलवरती.
हं, हं. एका गाडीवर सहा कॅरेट घेऊन जाता?
आठ नऊ कॅरेट बी नेतो.
अरे बापरे, एवढं कसं म्हणजे?
जाता येतं, काय नाही अडचण, प्रॉब्लेम नाही.
बरं, आता अ, ह्यात हं, हं.
वजन हलकं आहे ना, बाकीच्या पिकापेक्षा ह्याचं वजन हलकं आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे त्या कॅरेटमध्ये जास्त.
औंध्या काकडी म्हणा, तंबाटी म्हणा, हे वजन चार ते पाच कॅरेटच्या पुढे जात नाही.
हं, हं. हां हां.
हे वजनाला हलकं जातं.
अ, एका किलोमध्ये साधारणपणे किती बसतात हे कॅरेट?
सहा नग ते सात नग.
ओके. आता जे विक्री केली जाते तिथं, ते तुम्हाला आता आलेला अभ्यास आहे, तर साधारणपणे रेग्युलर किती दर भेटतो साधारण म्हणजे वर्षभरात?
सरासरी जर पकडली ना, पन्नासच्या आत नाही पडत.
हं. बरं,
पन्नास रुपये रेट किलो प्रमाणे पडतोच.
म्हणजे तुम्हाला तसा आलेला अनुभव.
अनुभव.
हं. आता त्यासाठी काय पीक घेताना वगैरे लावताना काय म्हणजे टायमिंग वगैरे असतं का काय?
टायमिंग आहे ना त्याची.
हं. काय टाईम असतो म्हणजे?
आता मी जून जुलैची मेच्या एंडिंगला एक लागवड करतो, एक ऑक्टोबरला एक लागवड करतो आणि एक बारा दहाला आता ही लागवड केलेली.
हं. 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 म्हणजे डिसेंबरमध्ये?
हा, डिसेंबरमध्ये.
डिसेंबर हं.
डिसेंबर नाही आपला, हा डिसेंबरलाच. हां हां
डिसेंबरमध्ये तुम्ही करता. ओके. मग आता हे लागवड कालावधी तुम्ही सांगितलेला आहे, त्या कालावधीतच तुम्हाला दर भेटतो का?
हां, भरपूर चांगल्यापैकी दर भेटतो, लॉस नाही जात.
हं. आणि त्यावेळेस अ, सगळ्यात जास्त कुठल्या महिन्यामध्ये किंवा कुठल्या अ, ऋतूमध्ये, हवामानामध्ये ह्याला जास्त रोग असतात?
ह्याला ऑक्टोबर जून जुलैच्या ह्या हवामानात रोग जादा असतो, कारण का थंडी असते.
हं.
आता बी वातावरण बदललेलं आहे, परंतु त्या टायमाला रोगराई जादा राहते आणि उन्हाळ्यात डावणी आणि बुरीचा प्रादुर्भाव जादा होतो.
हं. हं. आता ह्या उत्पन्नातनं तुम्हाला साधारणपणे वर्षाला किती पिकं म्हणजे किती वेळा तुम्ही याची तोडणी करता एका प्लॉटमधून?
एका प्लॉटमधून वर्षाला दोन वेळा लागवड करतो एका प्लॉटला, म्हणजे पाच महिने, पाच ते सहा महिने ह्या कालावधी जातो.
हं. हं. हं.
मग त्याच्यात दोन वेळा पीक घेतलं जातं इथून.
त्या जमिनीला तुम्ही टाईम पण देता म्हणजे त्याला काय?
टाईम द्यावाच लागतो ना, एक पंधरा वीस दिवस नांगरट वगैरे करून तापून बिपून द्यावा लागतो. लिमिटेड वगैरे येतात.
हं. म्हणजे दहा गुंठ तुम्ही वर्षाला दोन पिकं घेता.
दोन पिकं घेतो.
बरं. आता तुम्ही आतापर्यंत वार्षिक उत्पन्न किती कमवलं असेल यातून? दहा गुंठ्यामध्ये किती कमवलं असेल तरी?
दहा गुंठ्यात साधारणपणे लाख रुपये पकडले ना तरी सहा पिकाचे की पैसे झाले किती, पाच सहा लाख रुपये.
हं. सहा लाख रुपये. हं.
त्यातून एक लाख वजा करा, एक लाख म्हणजे वजा केली तरी चार पाच लाख रुपये आपल्या आरामशीर शिल्लक राहतात.
हं.
वाहतूक फितूक वगैरे खर्च.
बरं बरं. हां, आता तुम्ही जे दुसऱ्या कामाला जात होता ते आता स्वतःच्या शेतीमध्ये तुम्ही लावता, तर काय वाटतंय तुम्हाला आता?
असं वाटतंय की पहिले लवकर कळायला पाहिजे होतं ते, उशिरा कळालं.
हं. हं. ओके. आता तरुण मुलांना काय सल्ला द्याल, शेतीकडे वळत नाहीयेत?
शेती वळा, नोकरीत नाही काही.
हं. हं.
चार पाच हजार रुपये रोज मी कंटिन्यू आणतोय.
हं.
चार ते पाच हजार रुपये रोज कंटिन्यू आणतोय.
हं.
शेती वळून पहा,
हं. ह्यात सुख आहे.
सुख आहे, आराम आहे.
हं. हं.
तास दोन तास काम केलं भरपूर होते.
बरं. आता तरुणांना शेतीकडे वळावं, शेतकऱ्याला मुलगी देत नाही ती.
शेतकऱ्यांना नाही दिली तरी चालेल, पण त्याला उत्पन्न जर पाहिलं, शेती जर त्या टॉपची असेल ते मनाने वळणार की आहे भाऊ व्यवस्थित आहे सगळं.
हं. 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 मनाने मुलगी मिळेल त्याला.
हा,
म्हणजे आपण आपल्या शेतीत जर चांगलं हं.
नोकरी नोकरीवाल्यांना मी सांगतोय शेती वळा.
हं, हं. हं.
नोकरीवाल्यांना मी सांगतोय माझ्या जोडीदारांना, तुम्ही तिकडे बारा तास ड्युटी करताय ना, इथं दोनच तास काम करा, बघा काय होतंय.
हं. हं. बरोबर. आपल्या ह्याच्यामध्ये निवांत जेवून खाऊन.
हा, घर परपंचात आपल्या घर कुटुंबामध्ये राहून काम करता येते.
हं. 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 हं.
तास दोन तास काम केलं, जास्त काही काम करावं लागत नाही याला.
हं. हं. आता ही शेती करण्यासाठी वेगळं काय प्रशिक्षण घ्यावं लागतं का?
काहीच नाही, काहीच नाही, सगळं माहिती भेटते यूट्यूबला, तर येतच सगळं.
हं. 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 हं.
त्याच्यावर माहिती घ्या घेतली की आपोआप कळते.
आता पुढं जे लागवड करणार आता कुठल्या, म्हणजे आता काय?
आता मी जानेवारी एंडिंगच्या आसपास दहा गुंठ लागवड करणार आहे आणि त्याच्यानंतर फेब्रुवारीच्या एंडिंगला दुसरी लागवड करणार आहे बारा गुंठ्यात.
हं. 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 ओके. आता तुमच्याकडून तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली, खूप चांगलं वाटलं. खूप तुम्ही मनापासून आम्हाला नॉलेज दिलं.
हां हां,
जे बघणारे व्ह्युअर्स आहेत आमचे, त्यांना पण शेती कशी आहे, कशी करावी आहे याचं पण मार्गदर्शन भेटलं. त्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद.
आहे ना, बरोबर आहे ना. धन्यवाद.
तुमची शेती असंच वाढत राहो, तुम्हाला असंच उत्पन्न भेटत राहो, त्यासाठी ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून शुभेच्छा. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.